तर मंडळी आपण ऑन लोकेशन वरती पोचलो.
पाणी.
चला सगळ्या माका कामावरून परत स्टॉलवर पण जाऊचा. So hey guys, good morning, welcome to my new blog. म्हणजे आजचं ब्लॉग गाय सुरू करतली. आमच्याकडे डेली गाय येता आणि त्याका काय ना काहीतरी घालूचच पडता, नाही गो? हे गाय गाय इली गे.
जा चल खान.
तर म्हणजे आमचो कुत्रो हा, त्याचं नाव म्हातारो हा. आम्ही त्याका म्हातारो म्हणतो. तर तो सकाळपासून नाही हा, काही गायब झाला, काही दिसणार नाही आणि काही जो आवाजही नाही हा. असं पपई आमचे. चला तर मंडळी आता स्टॉलची कामं करू ही. आज काय रील शूट करूक जातो प्लॅन तर माका नाही वाटणार. आमच्याकडे असा स्टॉक मारलो रील शूट करून करून. तर काल जितका केलेला तो सगळा संपलेला, कारण आम्ही काल खूप दिवसांनी ओय, ओय, ओय! गायीन पाय ठेवला कुत्र्यावर. तर हे बघा मंडळी, तो म्हातारो इलो कुत्रो जो मी तुमका आत्ता सांगले तो हरवलो. ए खंय गेल्ले रे? हा आयुचो थोडी जीवात जीव नाही. हय खंय गेल्लो रे? पोरांगडा गेल्लो आपल्या. होय ये ये. चला म्हणजे खूप आहे. चला मी अजून फ्रेश नाही जाऊ, फ्रेश वगैरे जाते. स्टॉलची सगळी कामं करूची असत. चला तर इलो तो बाहेर.
हो.
तर म्हणजे कोबी मी मशीनीक लावून घेतले, कारण संध्याकाळी स्टॉलवर जाऊचा. हे बघा अशी मशीन आधी, जसं की तुमका कालच्या ब्लॉगमध्ये पण मी दाखवलेलं आहे. आणि या सगळा बेगीन करूचा कारण एकच आहे, कारण आमका आता रील शूट करूक जाऊचा. प्रवीण पण बोललो येते म्हणत. आणि आता लगेच आई भाकरी भाजता, लगेच भाकरी वगैरे खातो, नाश्ता करतो आणि जातो. आणि संध्याकाळी परत स्टॉलवर जाऊचा, त्याच्यासाठी माका लवकर येवाया, परत परत सगळी कामं करूची असत, पेस्ट्री वगैरे लावची असत. चला तर मंडळी आपला फायनली नाश्ता येलेला. आईन काहीतरी ठेचो काहीतरी बनवलो.
टमाट्याचो ठेचो.
हा टमाट्याचो ठेचो आणि भाकरी. तर बेगीना बेगीना खातोय आणि रील शूट करूक पण जाऊचा, कारण प्रवीण काहीतरी बोललो की अर्ध्या तासानंतर नाही, कारण त्याचा काहीतरी पर्सनल काम असा. तर बघा पहिले खाऊया, मग सांगते टेस्ट कशी आहे ती, काय बनवलं आणि आई. खरंच जबरदस्त भारी लागता काय बरं लागे.
टमाटो, लसूण, मिरची आणि कोथिंबीर जरा गरम करू होई तेलात आणि ती चेचू होई आणि परत फोडणीत घालू होई. काय ठेचू झालं.
हा.
बटाटे हा.
तर म्हणजे नाश्ता वगैरे झालेलो आणि आता आम्ही जातो असो बाजारात. बाजारात कारण म्हणजे रील बनवायची होती, पण थोडा वेळ लागतो, त्यांचे काहीतरी पर्सनल कामं असतात. ते बोलले 15 मिनिटात जाऊया, पण त्याच्या आधी मी माझ्या स्टॉलची काहीतरी सामान मग काढूच. आता पहिला हाडीया. चला पहिले बाजारात जाऊया. तर म्हणजे आज आपल्यासोबत भाऊ पण येतात बाजारात. हो बघा
हा.
पिशी आमा.
कुत्रो बघ, कुत्रो बघ समोर, कुत्रो बघ.
तर म्हणजे याचा काहीतरी काम आडे होय काय घेता?
फुला तुका ह्या कांदे खंयसर?
हा कांदे कांदे दी.
कांदे कांदे बटाटे
वीस एक पोती कांदे काढ.
100 3.5 बरे आसा.
100 3.5 किलो दी, 100ची दी. आणि बटाटे दी. बटाटे कसे? बटाटे 1 किलो दी, 1 किलो दी.
बटाटे 35.
खंयसर इल्लेला मोठो प्लेअर आमचो सिंधुदुर्गात. हा तर म्हणजे ट्रॅफिक लागला वाटे थोडासा ट्रॅफिक. म्हणजे गाडीत अजिबात पेट्रोल नाही आणि आम्ही आपली फिरत असो हडेसून तडे. काय करतोय तू माय फ्रेंड? म्हणजे काय, काल तुका बघले मी गाडी, तू एकदम हळू चालवून जावते, एकदम हळू चालव. <laughs>
तुम्हाला भय वाटवायला तुम्ही काय करता? अंडे अंडे कसे आले? अंडे सध्या 220 रुपये.
याचा होलसेल हा अंड्याचा सगळ्यात स्वस्त अंडे यांच्याकडे गावतात. 1 किलो लिटर. हा तर येऊन ये, सगळं येऊन ये, त्यात दाखवतो सगळं.
काय झालं मला
काय तो काय बाबा दिवसात केलं तर सगळं दाखवतो. बाकी येऊन काकांका लॉक दी जाय जाय. तर म्हणजे एका माझ्या भावाक ब्लॅक शर्ट व्हाय आता खंयच तेका गावना नाही. बघ यांच्याकडे गावता का ब्लॅक शर्ट व्हाय त्याका.
Black shirt,
shirt sorry shirt का टी शर्ट?
black shirt
टी शर्ट ही सगळी ब्लॅक मध्ये
बटना
हा
असतात.
बटना बी नको,
टी शर्ट मध्ये बघ.
प्लेन.
प्लेन ब्लॅक मध्ये
ओके असा मध्ये येता बघ.
पार्टी.
तर खूप तुझा प्रयत्न केलो तर अजून याचा ब्लॅक शर्ट एका गावना ना. आता येलो D4D काढले हा, आता काय तर बोल. <laughs> ए म्हणजे लोकांची सायकल टाकले मरे केवळ आडीत पडलेली होती. फॉलोअर्स गावलो मंडळी एक. आमचे सगळे व्हिडिओ बघतात मा, असं सपोर्ट करा, असेच असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, असेच असेच असं.
सपोर्ट करतो आणि कोणाक सपोर्ट नाही.
होय मा. <laughs> ओके ओके. हे काय आज काय स्पेशल?
स्पेशल आज 31.
तर मंडळी सर मैदो खूप थांबले असे मी 5 किलो मैदो स्टॉलसाठी. लगेच मैदो घेतले, घराकडे जातले, थेयतले आणि लगेच आम्ही रील शूट करू घातलो. दोन आमचे मेंबर येतात असत. होय होय ता होय ता.
हा होय.
हा काय ब्लॉग
काय ना ब्लॉग तू दिसतोय ब्लॉग मध्ये.
ब्लॉग मध्ये दिसले मरे तू,
फेमस करा रे धुरीज किचन.
फेमस झाले मरे तू धुरीज किचन.
धुरीज किचन आमचा फेमस आहे.
बेगीन आहे. डिकीतल्या काढ, ह्या काढ आणि मग पिशवी होईया. काढ काढ तुझं सर. तर म्हणजे घराकडे इले सामान ठेव, सामान ठेवून माका लगेच प्रवीणा हाडूक जावचा केरवाडी, थंयसून मागीर आमकां तेरेखोलाक लाटयेर जावचा, कारण थंयसर आमकां एक सीन शूट करूचा. म्हणजे एकच सांगी तुमका, प्लीज खूप मेहनत करा. जर तुमका खयची खयची नाही खयची जर गोष्ट तुमका खरीच जर मनापासून करूची असतात ना तर तुम्ही ती करतले, अजिबात कारणा दिवच्यात नाही. जसं की म्हणजे माका स्टॉल पण बघू होयो, ब्लॉग पण शूट करूचो आणि रील पण बनवची असत इन्स्टा टाकूक. चला, welcome to Kerala. काय चल लेट झालो आधीच. म्हणजे एक गोष्ट मी नोटीस केलं, लॉक जेत जाता आणि आम्ही आता व्हिडिओ बनवूक जातो.
हॅलो.
लॉक मेला जेत जाता, टाटा मिठा धुवून ती बाहेर सरली.
हा बो गेली काय बँकेत?
<laughs>
तू खंय जावचा?
जावचा लाटीयर जावचा लाटीयर उगो तोडणार. <laughs> बस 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 चल, लेट झालो आधीच.
बरोबर.
धुमशाणी पात्र असं तो सोन आणि काहीतरीच करतात रे, जाम धुमशाणा घालतात रे.
अरे खय काहीतरी काय ह्यो खूप हा तुमचो असा
होय होय, त्यांच्या कडी काढीत राहतो माहिती आहे. तर मंडळी आपण ऑन लोकेशन वरती पोचलो.
किती रे पाणी व्हायचं
विचारायचं आहे रे, बघूया काय परमिशन घे पहिले.
माणसं कोण
कसले परमिशन?
समोरच थोडं सोरं नाही पण जस्ट साऊंड लायतलंय रे.
टाइम झाला का सांग ना. बाटल्या आम्ही बाटल्या घेऊन येतोय.
बाटले नको,
हे बाटले नाही आडूचे असत बाबा, चल नुसती पिशवी रे बाबा.
बाटले नाही अडूच, फक्त धरूचे अशी बिशी आवाज नाही लायतले बाहेर पाट.
खळ खळ
मग आम्ही खरी आणूया ना. नको नको.
खरे वाटले नको.
लवडा.
तर मंडळी आम्ही तेरेखोल लाटीर इलो आणि यांच्यानी फुल कॉन्फिडन्सने पोलिसांका सांग केले की तुम्ही पण आमच्या रीलमध्ये काम करा म्हणा. काय यांचं कॉन्फिडन्स होतो बघा, कॉन्फिडन्स लेवल हाय. पोलिसांका सांग गेले ते बघा ते. हा चल चल.
गाडी घे ना खायची तरी.
हो, इकडे असं पुढे लोक. चालेल. नाही, इकडे काय
तर मंडळी आम्ही शूट करू गेलो असो लाटीकडे. म्हणजे एक 31साठी आम्ही खास रील करतो असो, ते तुमका लवकरात लवकर बघूक गावतली. पोलिसांची परमिशन वगैरे आम्ही घेतली हा.
तर काय नाही हॅलो आणि काय नाही त्याच्यात दाखव काय नाही
काय नाही आमका रील करूच्या बाटलीची, पण ह्याच्यात असा टावेल
हे मन नाही.
आणि एक तर
पुढे पुढे लाईनीच्या मगे बघा, लाईनीच्या पुढे येईल मगे बघा. असो
तर म्हणजे आपली रील शूट करून झालेली आहे एक. आणि आता मी हसोळी खाऊ गेलो, हसोळी दिसली प्रवीण अख्खय सुकली आहे थोडी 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 बरी आहे. नॅचरल फूड ऑफ कोकण. सुकली आहे खास नाही ना.
इतक्यांदा मला दरवर्षी असाच होता माझा. ज्या ज्यावेळी मी बघतो हसोळी खायची त्यावेळी मला कच्ची दिसते आणि ज्यावेळी खायला येतो त्यावेळी सुकी जाता.
सगळे येईल हसोळी खाऊ. तर मंडळी एक रील शूट करून झालेली आहे, दुसऱ्या लोकेशनवरती आम्ही इलो.
चल पलवी.
मग आधीच लेट झाले. किती वाजले?
2.
2 वाजले मंडळी. माका स्टॉलचं काम पण करूचा आणि हे टाइमपास करतो. फास्ट फास्ट करा चला. सगळं माका कामावरून परत स्टॉलवर पण जाऊचा.
बघू तुमका.
तर मंडळी आता वाजले असं संध्याकाळचे बरोबर 4:45. आता मी तुमका डायरेक्ट संध्याकाळीच भेटते, कारण आता आमका स्टॉलवर जाऊचा. माका आणि आई माझ्यासोबत डेली आई स्टॉलवर येता, म्हणजे आई खूप सपोर्ट करता. नाहीतर आईशिवाय मी तर स्टॉल चालवू शकणेच नाही, तुमका आताच सांगतोय. सगळं सामान वगैरे भरलं आहे. रील एकदा अपलोड करून झालेली असा, म्हणजे यूट्यूबवर कालचो ब्लॉग अपलोड झालेलो हा, रील एडिट करूची हा. आता संध्याकाळी टाकतो लगेच. भाव आता जिमात गेलो, तर चला पहिले सगळ्यात पहिले स्टॉलवर जाऊया, लेट पण झालं. चला.
म्हणजे आवळे तासून गोडाच्या पाकात सोडू होय म्हणून.
हा तर हय गौरी सर्दी झाली, त्याचा आवाज जाम बसलो हा. आणि आई त्याका काहीतरी ज्ञान देता आणि दडान रावली बघ. अशीच करता ही. काल इतकं सांगूच राहते तर परत दडाक गेली.
ए गप रे.
अरे तडे संडासात जाऊन लपली काल. कॅमेरा सोडून काय काही हवा टाईट जाता आईची.
याच्यामुळे
हा आता ती आता सांग ते का गौरी की तू आवाज बसलो का काय काय करूच असं सांग.
मी काय व्हिडिओ केले खूप याच्या.
अगे
आवाज बसलो का गरम पाणी पी होया, गोळणी करू होय.
असं नाही, तू काय नको लागतो सांग काय तर.
पिशव्या लावू नको.
हा तर मग आई पकोडे पण काढता मंचुरियनचे आणि लोकांका डॉक्टर गिडे पण करतो. सांग तू. तेल तेल बी.
त्या जरा तेल पी गरम गरम, मग घसो खाली येतो.
हा तर मंडी स्टॉलवरसून इले मग अशी आत्ता जेलय आणि तुमका काहीतरी एक गोष्ट दाखवते ही बघा. बेकरीसून हे 80 रुपयाचे किती होते? 11 मा 11 होते. तर काय नाही म्हणजे आजच्यासाठी इतकाच. हे आता मस्तपैकी खातले मी हा. आणि ह्यो ब्लॉग तुमका कसो वाटलो नक्की सांगा कमेंटमध्ये. म्हणजे काय नाही आजच्यासाठी इतक्याच. भेटूया उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.